आपण पहा तहा जनद्रोह आवाज आवाज कशा पद्धतीचे या बैलगाडी शर्यती फार पडणार आहेत अनि शिवसेना बैलगाडी संघटनेचं हे पहिल्या आदेशाने तर पार पडतं श्रीनाथ केसरी बैलगाडी या स्पर्धेच्या ह्या नावाने आम्ही या स्पर्धा भरवत आहोत जवळजवळ चार ते पाच लाख शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये पाचशे एकरचा जो एरिया आहे तो आज उद्याच्या स्पर्धेसाठी सज्ज झालेला आहे अतिशय म्हणजे आजपर्यंतच्या इतिहासामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणातल्या बैलगाडी बैलगाडीच्या बरोबर त्यांच्या ज्याला सुविधा ज्या आपण म्हणतो ज्या अगदी बैलांचा पळवण्याचा ट्रॅक जो असेल त्या आणि अनेक गोष्टी ज्या प्रेक्षक असेल स्क्रीन असतील त्या अनेक गोष्टीच्या ह्याच्यापूर्वी कधीही न झालेल्या गोष्टी आज आपण या सर्व प्रेक्षकांच्या आणि बैलगाडी मालकांची सोय होण्यासाठी आपण हे सर्व केलेलं आहे खरखर एक ऐतिहासिक मैदान असं आमचं शिवसेना बैलगाडी संघटनेचं उद्या पार पडणार आहे स्पर्धेत असतील आणि कोणाचं उपस्थित हे सगळे पार करतो जवळजवळ दोन ते अडीच हजार बैलगाड्यांनी म्हणजे जो पाच हजार बैलांनी सहभाग या आपल्या स्पर्धेमध्ये नोंदवलेला आहे उद्या आमचे स्वतः पक्ष पक्षप्रमुख टिकनाची सिंधीसाहेब उपस्थित राहून ह्या सर्व बैलगाडी स्पर्धांचा आनंद घेऊन ह्या सर्व पदाधिकाऱ्यांना आमच्या संघटनेच्या मार्गदर्शन करणार आहेत त्याच पद्धतीने त्यांच्याबरोबर आपल्या राज्याचे उद्योगमंत्री उदयजी सावंत साहेब त्याच पद्धतीने डॉक्टर खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब शंभूराजे देसाई त्याच पद्धतीनं प्रकाश आंबेडकर आरोग्यमंत्री असे सर्वजण आणि अनेक पक्षाचे आमदार खासदार पदाधिकारी त्या अधिवेशनाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असतात तर महिलांसारखी लाडकी बहीण आज आपण हा विषय घेत असताना गोवंश संवर्धन म्हणून आपण या बैलगाडी स्पर्धेचं आयोजन करतो तर बैलगाडी शर्यत हे एकच माध्यम असं आहे की तिथे गोवंशाचं संवर्धन केलं जातं संवर्धन म्हणून या बैलगाडी स्पर्धा त्याच पद्धतीनं लाडकी बहीण खरखर आदरणीत आमच्या शिंदेसाहेबांनी लाडक्या बहिणींना जे एक मोठा निर्णय घेतलेला ने पाठीमागच्या काळामध्ये निर्णय आता आजही चालू आहे त्याच धर्तीवर आम्ही लाडकी बहीण बैलगाडी ही इथे आयोजित केलेली आहे लाडक्या बहिणी स्वतः बैलगाडी चालवणार त्यांची रेस एक एक गट त्यांचा पळवला जाणार आहे जवळजवळ अकरा लाडक्या बहिणींनी ह्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे त्याच पद्धतीनं शंभर लाडक्या बहिणींना उद्या ह्याच ठिकाणी हेलिपॅडजवळ गाई त्यांना देऊन त्यांचा उदरनिर्वाह असेल किंवा गोवन संवर्धनाच्या उद्देशानं शंभर लाडक्या बहिणींना गाई देऊन आम्ही त्यांचा सन्मान करणार आहोत आणि त्यांना एक उत्पन्नाचं सा उदरनिर्वाहाचं साधन साहेबांच्या हस्ते देऊन त्यांचा उद्या ते वाटप होणार आहे म्हणजे अनेक उपक्रम या माध्यमातून आम्ही घेतलेले आहेत पूरग्रस्तांना आम्ही सांगली जिल्हा शिवसेनेच्या पक्षाच्या वतीनं पंचवीस लाख रुपयेचा निधी साधन्य शिंदेसाहेबांच्या म्हणजे बैलगाडी स्पर्धा त्याच्याबरोबर सामाजिक उपक्रम आम्ही या ठिकाणी आणि एकशे पन्नास टू व्हीलर आज अनेकांना ही बक्षीस ऐकल्यानंतर खरखर नवल वाटते पण आज आपल्या क्रिकेट सारख्या खेळामध्ये एखाद्याने खेळाडूंनी शतक मारल्यानंतर किंवा मॅन ऑफ द मॅच झाल्यानंतर त्याला बीएमडब्ल्यू किंवा मर्सिडीज सारखी कार देत असताना कुणाला नवलं वाटत नाही पण ना आज शिवसेना पक्ष एका शेतकऱ्याला फॉर्च्युनर देतो त्या दोन्ही बाजूनं अनेक ठिकाणी कौतुक झालं अनेक ठिकाणी टीका झाली मला एवढंच सांगायचं की आज शिवसेना पक्ष आमचा एका शेतकऱ्याला फॉर्च्युनर सारखी वाहनं देऊन त्याचा सन्मान करणार आहे हा सन्मान त्या स्पर्धा इथे झाल्यानंतर इथं न होता आम्ही मंत्रालयाच्या समोर आज सन्मान व्हावा असं सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीनं आदरणीय शिंदेसाहेबांना मागणी केलेली आहे की साहेब घोषणा करून जाहीर करतील खरखर कर शेतकऱ्याला एका सर फॉर्च्युनर मिळत असताना खरंतर ह्या टीकाकारांनी अशा पद्धतीने टीका करायला करा नाही पाहिजेत ठीक आहे आम्ही आमच्या पक्षाची भूमिका मांडलेली आहे आणि आज एवढी मोठी बक्षीस देण्याचा आहे त्याचा पाठीमागचा उद्देश जेवढी मोठी बक्षीस असतील तेवढी मोठ्या बैलांना किमती मिळतात शिवसेना बैलगाडी संघटनेचं पहिलं अधिवेशन होतं या ठिकाणी आमचे बरेच पदाधिकाऱ्यांनी उडवून होती पुढचा भविष्यामध्ये बैलगाडी क्षेत्रासाठी काय काय करायचं ज्या योजना त्या योजना उद्या आमची चर्चा होईल मिटिंग होईल त्या गोष्टी अशी काय बैलगाडी संघटनेचं अधिवेशन पार पडत असताना बैलगाडी स्पर्धा आम्ही ते आयोजित केलेल्या त्याही भविप्रमाणात केलेल्या खरंतर आपल्या ह्या स्पर्धेसाठी संपूर्ण महाराष्ट्रातील मराठवाडा विदर्भ कोकण पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी इथे उपस्थित आहेत पण त्याचबरोबर खरं मला आज सांगायला अभिमान वाटतो की याच्यापूर्वी अशा स्पर्धा अशा पद्धतीच्या स्पर्धा कधीही झालेल्या नाही आज आपल्या इथे पंजाब हरियाणा मध्य प्रदेश तामिळनाडू त्याचबरोबर कर्नाटक अशा संपूर्ण भारत देशामधील शेतकरी स्वतःची जनावरं घेऊन तो ते बैल घेऊन तिथे स्पर्धेत सहभागी होण्यासाठी अनेक मला वाटते मध्य प्रदेशच्या जवळजवळ बावीस गाड्यांनी सहभाग झाले आपल्या स्पर्धेमध्ये पंजाबच्या हरियाणाच्या अशा सगळ्या राज्यातील शेतकरी इथे एकत्र होणार आहेत तर हा शेतकऱ्यांचा खरं तर कुंभमेळा भरणार आहे